मला आणि वाचायला शिकवले शेटजी नाव नाही तर हे वादळ आहे विचारांचं वादळ आहे हे वादळ ज्यांच्या लक्षात आलं त्यांना शेठजींचे विचार पटले मी पाठीवरती पहिला शब्द शिकली तो म्हणजे शेठजी तोच आपल्या शिक्षणाचा मात्र सूर्यच होता शेठजी मला कधी शाळेत झाडाखाली नेऊ शिकवत असत मी पहिल्या शब्द शिकली तो म्हणजे शेटजी एकदा तर शेठजीची सव शिकली लिहायला शिकली वाचायला शिकली आणि शेटजी सारखाच मोठा विचार करायला सुद्धा शिकली पण समाज हदरला अनर्थ झाला अनर्थ झाला असा आरडाओरडा करू लागली होती मग तो कसं त्याचा दिवस उगला आणि अठराशे अठ्ठेचाळीस मध्ये पुण्यात भिड्यांच्या वाड्यांमध्ये आम्ही मुलींसाठी पहिली शाळा काढली पण पुन्हा सुद्धा गेलं आणि म्हणू लागलं अनर्थ झाला अनर्थ झाला अनर्थ झाला असा आरडाओरडा करू लागली होती एवढंच नाही तर शेठजी गर जाऊन त्यांच्या माय बापांना अक्षरांच्या आड्याहू त्या नवऱ्याच्या जीवनात पडता त्या सनातरी लोकांना काय पटणार होत हो हा चमत्कार नव्हता आता ही क्रांती होती क्रांती होण्यासाठी मशाल हाती घ्यावी लागते आणि मशाल हाती घेतल्यावरती अनेक अपमान सहन सामोरे जाऊन मात्र पुढे जावं लागत होत शाळेत जर शिक्षकच नसतील तर शाळेत चालणार तरी कशाव म्हणू जी विचारात पडले तेव्हा मी त्यांना म्हंटल अहो कसना विचार करताय तुम्ही नका काळजी करू मी आहे ना मी शिकविन पोरींना तेव्हा मी माझं मन मा घट्ट केलं आणि टाकलं पहिलं पाऊल रस्त्याने जात असताना लोक माझ्याकडे टक्कमका बघत होती मागून काय बाय बोलत होती ओ जतिबा फुलेची बाय ना तू डोळीवर पदर आणि पहा कशी तुरतुरु तुरतुरू -तुर -तुर चालली म्हणायची अशी मासू मागून काय बाय बोलत होती मागून हसत होती पण मी घट्ट केलं म्हण आणि तेव्हा शाळेच्या दिशेने गेली आणि शाळेत गेल्यावरती मुलींचे चेहरे पाहिले आणि मला हिंमत आली त्या मुलींना मी शिकवत होते तेव्हा त्या मुली पाठीवरती लिहित होत्या तेव्हा मी मनात म्हंटल आज ह्या मुली एवढ्या पुढे जातील एवढ्या पुढे जातील की पुढे समाजामध्ये स्त्रियांचा दर्जा वाढेल बर का एवढंच नाही तर एकदा तर एक माणूस मला समोर येऊन मला म्हणतोय कसा मा आघारी फिरायचं मा आघारी बाईच्या जातीला एवढा धीटपणा बरा नाय नाहीतर तुझी अभृशा जात आमच्या हातात आहे मा आघारी फिरायचं तेव्हा त्याला म्हंटल कार बाबांना भावन्ना तुमचं सगळं काही बाईच्या आब्रूजवळ येऊनच थापत का तेव्हा उचलला हात आणि दिल्ला त्याच्या ते थोबाडीत तेव्हापासून माझा सर्वांवर मात्र वचकच बसला होता स्त्रीला शिकवायलाही स्त्रीच हवी मुलीला शिकवायलाही मुलगी स्त्री हवी म्हणून शेठजींनी मला शिकवले होते लोक माझ्या अंगावरती चिखल शेण दगड टाकत होते ते मागून काय बाय बोलत सुद्धा होती पण मग तो एक दिवस आला अंधारात एवढा प्रकाश आला की चार वर्षामध्ये आमच्या अठरा शाळा झाल्या पुढे त्या तगावल्या सुद्धा पुढे बाल हाती पांध्यामुळे सनातांना विरोध बाईला घरातून बाहेर न पडू देणं या सगळ्यांना विरोध केला पण आनंद होता आया बाया शिकत होता याचा विद्येविना मती गेली मती विना नीती गेली नीती विना गती गेली गती विना शुद्ध कसले एवढे अनर्थ एका अविद्येने केले त्यामुळे मुलीला शिकवा कारण शिक्षणाने हटते आणि मनुष्य येत असते आज आपल्या देशाची उन्नती करणारी मात्र खरा आपला देश म्हणजे कृषी प्रधान देश आहे शेतकऱ्यांसमोर आज अनेक अशा अडचणी आहे त्यावेळेस शेठजींचं म्हणणं होतं की शेतकऱ्यांसाठी योग्य धोरणं आखून त्यासाठी अंमलबजावणी केली पाहिजे एवढंच नाही मी आणि शेठजींनी लावलेला रोप मात्र आता झालेला आहे दोनशे वर्षापूर्वी स्त्रीला घरातून बाहेर पण पडू दिलं जात नव्हतं फक्त चूल आणि मूल इतकं सांभाळायचं होतं घराच्या उंबरट्याच्या बाहेर सुद्धा पाऊल टाकू दिलं जात नव्हतं पण आज ती प्रत्येक क्षेत्रामध्ये मात्र अग्रेसर ठरलेली आहे एवढंच नाही तर प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांनी काबीज केलेले आहे शिक्षणामुळे मनुष्याचा शेठजींना माहीत होतं म्हणून त्यांनी हा शिक्षणाचा अट्ट हाच धरला यासाठी अनेक प्रश्न सुद्धा आणि यासाठी अनेक कष्ट करून त्यांनी इथपर्यंत पोहोचवलं यांसारखे अनेक उदाहरण सुद्धा अने आहे की आज महिला कलेक्टर डॉक्टर इंजिनियर वकील अवकाश या प्रत्येक क्षेत्रापर्यंत आहे शेठजींच म्हणणं होत की दारूची दुकाने बंद हवी हो कारण तुम्ही लोक जेव्हा दारू पिता तेव्हा माझी माय मात्र रस्त्यावर पडत असते हो ही दुकाने बंद करा हे सुद्धा शेठजींचा होता पण आज की माझ्या लेकींनी मात्र अवकाश कान गाठलेला आहे इंदिरा गांधी प्रतिभादाई पाटील ज्यांनी देशावर राज्य केलं कल्पना चावला सुनीता विल्लम ज्यांनी मात्र अवकाशात जाऊन आलं लता मंगेशकर सिंधुताई सपका यांसारख्या अनेक साऱ्या महिला सुद्धा होऊन गेल्या की आपल्या क्षेत्रामध्ये मात्र त्यांनी अग्रेसर दाखवलेला आहे म्हण आणि आज माझा जन्मदिवस तुम्ही बालिका दिवस म्हणून साजरा करत असता पुण्यात प्लेग ची साथ आली आणि त्या सेवा करता करताच माझा देह गेला पण आज मला आनंद आहे की तुम्ही मुली ज्या पुढे जात आहे उगवत्या सूर्याकडे पहा तुमच्या हातामध्ये मशाल घ्या त्या उगवत्या सूर्याकडे पाहिलं ना तर उद्याचा दिवस हा तुमच्यासाठी असेल एवढं प्रत्येक मुलीने लक्षात ठेवा आणि शिक्षण घ्या आणि शिक्षणाच्या कर्तृत्वावर मोठ्या पदापर्यंत पोहोच एवढंच मी सांगेल चला येते ह लक्षात असू द्या धन्यवाद श्री स्वामी समाज